कालच्या आरोग्य दिनाच्या निमित्तानं पंढरपूरच्या I M A hall इथं पंढरपुरातील डॉक्टर्स मंडळींनी आपापले कलागुण सादर करण्याचा एक छान असा प्रयत्न केला. यामध्येच आमचे मित्र डॉक्टर रोहित शिंदे यांच्या मनाचिये गुंती या एकांकिकेचा प्रयोग झाला. अर्थात हा प्रयोग मी यापूर्वी पाहिलेला होता आणि कालही पुन्हा एकदा तो नव्या संचामध्ये काहीसा बदल केलेला बघायला मिळाला. छान वाटलं, अतिशय सुंदर असं सर्वांचं सादरीकरण झालं. मानवी मनातल्या भावभावना जर प्रत्यक्षात समोर येऊन उभारल्या तर ते चित्र कसं दिसेल किंवा त्या त्या माणसाशी कशा संवाद साधतील, तो माणूस त्या भावनांच्या प्रभावामुळं कसा वागत जातो आणि त्यातून त्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा त्या त्याचा प्रयत्न कसा असतो, कसा यशस्वी होऊ शकतो, हे डॉक्टर रोहित शिंदे यांनी या एकांकिकेतून दाखवून दिलं आहे.
आणि टमाट्या करत.
मैं डालू ताल पे भंगड़ा तू भी कुर्ता पा दे, चल रंग जमा दे हमके बन सभी मत वाले.
हे ती ओळख दाखवत नाहीये.
एक छान असा प्रगल्भ विषय म्हणून या विषयाकडं मी स्वतः तरी बघितलं. या मानवी भावभावनांवर खरोखरच माणूस जर विजय मिळवू शकला तर अर्थातच त्याचा विजय त्यानंतर कोणीही रोखू शकणार नाही, हे या एकांकिकेने सिद्ध केलं. आणि खरं म्हणजे वास्तवामध्ये सुद्धा मानवापुढे जे काही प्रश्न आहेत, ज्या अडचणी आहेत, ज्यामुळे तो दुःखी आहे, त्यालाही या भावभावना किंवा विकार कारणीभूत आहेत. त्यामुळं त्यांच्यावरती विजय मिळवण्याचा महत्त्वाचा संदेश या एकांकिकेनं दिला आणि सर्वांनीच या एकांकिकेला खूप समरसून दाद दिली.
माझं मन, माझा मेंदू आणि माझं मनगट यांचा मी अनभिषिक्त सम्राट आहे. माझ्या भावना, माझी इंद्रिय यांवर मी विजय मिळवलेला आहे. मी
मैं डालू ताल पे भंगड़ा तू भी कुर्ता पा दे, चल रंग जमा दे हमके बन सभी मत वाले.
धडे जिकडे तिकडे चोहीकडे.
ए, तू कोण?
मी मी आनंद.
आनंद? कोण आनंद?
अरे कोण आनंद काय कोण आनंद, मी आनंद.